नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज अहिल्यानगर येथे गावरान कांद्याच्या एकूण बेचाळीस हजार पाचशे सत्तावीस आणि लाल कांद्याच्या एकूण त्र्याण्णव कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली होती. गावरान कांद्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार दोनशे रुपयांपासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर दोन नंबर क्वालिटीचा गावरान कांदा आठशे रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तीन नंबर क्वालिटीचे कांदे पाचशे रुपयांपासून आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चार नंबर क्वालिटीचा गावरान कांदा दोनशे पन्नास रुपयांपासून पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज अहिल्यानगर येथे विकला गेलेला आहे. तसेच एक नंबर क्वालिटीचा लाल कांदा आठशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीचे कांदे सहाशे पन्नास रुपयांपासून आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. तीन नंबर क्वालिटीच्या कांद्याला तीनशे पन्नास रुपयांपासून सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे आणि चार नंबर क्वालिटीचा लाल कांदा दोनशे रुपयांपासून तीनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर येथे विकला गेलेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.